देशभर लोकसभेचं वारं वाहत आहे. Pune जिल्हा पण त्यासाठी अपवाद नाही किंवा महाराष्ट्र पण त्यासाठी अपवाद नाही. महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागांची अठ्ठेचाळीस जागांसाठी मतदान होते. त्यामध्ये महाराष्ट्रामधील Pune जिल्ह्यातील दोन मतदारसंघ हे खूप अतितटी अतितटीचे आहेत व काहींची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. आता प्रतिष्ठा पणाला यासाठी म्हणा म्हणायचं आहे की बारामतीमध्ये असणाऱ्या सुप्रियाताई सुळे असतील किंवा अजितदादांच्या पत्नी सुनेत्राताई पवार असतील यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. तसंच इकडे शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये अजितदादा पवार यांनी अमोल कोल्हे यांना ओपन चॅलेंज देऊन सांगितलं की यावेळेस तुला पाडणारच, त्यामुळे ती एक प्रतिष्ठा पणाला लागली आहे. त्यामुळे आपण जरा शिरूर लोकसभा मतदारसंघाचा अभ्यास पाहूया, त्याचा सर्वे पाहूया. त्या सर्वेनुसार कोणत्या उमेदवाराचे पारडे हे जास्त जड आहे, कोणत्या उमेदवाराचं पारडे हे पराभवाच्या छायेत आहे. आपण पहिले शिरूर लोकसभा मतदारसंघाचा सर्वे पाहूया. सुरुवात आपण जुन्नरपासून करूया. जर जुन्नरचा आपण जर इतिहास पाहिला तर जुन्नरला आता सध्या अतुल बेनके हे आमदार आहेत. तसेच ज्यांनी गेल्या वेळेस आमदारकी लढवले ते आपले श्रद्धा सोनवणे असतील, आशाताई बुचके असतील, हे सुद्धा महायुतीचेच महायुतीमध्येच आहेत. परंतु गेल्या वेळेस दोन हजार एकोणीस साली आमदार असणारे आपले अतुल शेठ बेनके हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, म्हणजे घड्याळ या चिन्हावर होते. म्हणजे आत्ता त्या दोन घड्याळांचं घड्याळ व तुतारी असे दोन पक्ष निघले, शरद पवार यांचा एक गट व अजित पवार यांचा एक गट. पण त्यावेळेस शरद पवार अजित पवार एकत्र असताना अतुल बेनके हे अमोल कोल्हे यांच्या सोबत होते. त्यावेळेस अमोल कोल्हेंना चाळीस हजार प्लस, माझ्या माहितीप्रमाणे काहीतरी त्रेचाळीस हजाराचं लीड होतं जुन्नर विधानसभेमधून. परंतु ह्या वेळेची परिस्थिती ही वेगळी आहे. परिस्थिती यासाठी वेगळी आहे की विद्यमान आमदार हे अमोल कोल्हे यांच्या विरोधात आहेत. विरोधात म्हणजे अजित पवार गटामध्ये आहेत. अजित पवार गटामध्ये असल्यामुळे आम जुन्नर तालुक्यामध्ये म्हणावा असा कार्यकर्त्यांचा फौजपाटा अमोल कोल्हे यांच्या बाजूने नाही. जुन्नर तालुक्यामध्ये महायुतीचे जे कागदावरही कागदावर जे आपल्याला चित्र दिसतंय की आशाताई बुचके असतील, श्रद्धा सोनवणे असतील, हे सगळे महायुतीमध्ये आहेत. आशाताई बुचके असतील व असणारे विद्यमान आमदार अतुल शेठ बेनके यांनी जुन्नर तालुका अक्षरशः पिंजून काढला. नाहीतरी म्हटलं तरी ह्यावेळेस कोल्हेंचं कोल्हे कोल्हेंचं लीड तिथं कमी होऊ शकतं. कल कमी पण यासाठी की त्यांची टक्केवारी कमी झाली आहे मताची. म्हणजे गेल्या वेळेस जे काहीतरी त्रेसष्ट टक्के मतदान झालं त्यावेळेस हे काहीतरी एकावन्न का बावन्न टक्क्याचं मतदान आहे. म्हणजे आठ का नऊ टक्क्याचं मतदान हे हे यावेळेस कमी झाले. टक्केवारी कमी झाल्यामुळं मतदार हे बाहेरच पडले नसल्यामुळं कोल अमोल डॉक्टर अमोल कोल्हे यांची तिथं मताचं मतदान हे कमी होऊ शकतं. म्हणजे त्यांना त्यांना लीड कमी भेटू शकतं. लीड त्यांना आहे जुन्नर तालुक्यामध्ये, पण कमीत कमी दहा ते पंधरा हजारापर्यंत सॉरी पंधरा हजार लीड असू शकते त्यांना. पंधरा हजार लीडच्या लीडच्या वरती जाऊ शकत नाही.
जास्तीत जास्त वीस हजारापर्यंत जाऊ शकतात, त्याच्यावर जाऊ शकत नाही असा तरी आमचा प्राथमिक सर्वे आहे. त्याच्यानंतर आपण आंबेगाव विधानसभेमध्ये येऊया. आंबेगाव शिरूर, शिरूरची चाळीस प्लस गावं काही आंबेगावला जोडलेली आहेत. म्हणजे आपण भीमाशंकर साखर कारखान्यापासून इकडं जांबूत असन, इकडं मलठण असन, ही सगळी इकडली जी एकोणचाळीस चाळीस गावं आहेत, इकडे केंदूर पाबळ, इकडे सगळी ही गावं आंबेगाव विधानसभेला जोडलेली आहेत. आता याचा फटका असा बसू शकतो, ह्या चाळीस गावांमध्ये जास्त करून तुतारीला मतदान झाले, याचा फटका शिवाजी आढळराव पाटील यांना बसू शकतो. म्हणजे मोदी सरकारवर जास्त असणारी नाराजी, पक्षफुटीचा जास्त, पक्षफुटीमुळे लोक लोकांमध्ये गेलेली एक वेगळी भावना, ह्या पक्षांतर पक्षफुटी याच्यामुळे जास्त फटका हा भाजप भाजपचा फटका हा शिवाजी आढळराव पाटील यांना बसू शकतो. त्याच्यामुळे लोकांमध्ये नाराजी आहे. त्यामुळं जेमतेम गाव असतील, समजा जर जे बारकाले छोटे छोटे गाव आहेत त्यांचे हजार मतदान आहे, कोणचं दोन हजार मतदान आहे, ह्या गावांनी मतदान हे जास्त करून तुतारीला झालेले आहे. म्हणजे ग्रामीण भागामध्ये. बस जे जुने राष्ट्रवादीचे कार्यकर्ते त्यांनी कामच केले नाहीत, काहींनी काही ग्राउंड लेवलला आलेच नाही, काहींनी कामच केले नाही, फक्त शिवसेनेचेच कार्यकर्ते होते किंवा भाजपचेच कार्यकर्ते जास्त करून सक्रिय होते हे चाळीस गावामध्ये. काही काही बोटावर मोजणे इतकेच नाही ते राष्ट्रवादीचे हे सक्रिय सक्रिय दिसले चाळीस गावामध्ये. त्यामुळे याचा फटका आंबेगाव तालुक्याच्या लीडमध्ये होऊ शकतो. आता ह्या चाळीस गावामधून जर लीड नाही भेटलं, याचा जर फटका आंबेगाव तालुक्यातील लीडमध्ये भेटला बसला तरी ते लीड वीस हजारपर्यंत असू शकतं किंवा पंधरा ते वीस हजाराचा लीड असू शकतं. दहा पंधरा ते वीस कमीत कमी याच्याच याच्यामध्ये असणार आहे. म्हणजे समजा पंधरा ते वीस हजारापर्यंत असू शकतं, दहा हजार इतकं कमी होऊ शकत नाही असा अंदाज आहे आमचा. तेरा हजार ते वीस हजार याच्यामध्ये लीड असू शकतं. बरं, ते लीड याच्या जर इकडल्यांची जर लीड म्हणजे आंबेगाव शिरूर तालुक्यातून जर पाच ते सहा हजारचं लीड जास्त बसलं, म्हणजे आता इकडले पाच ते सहा हजार लीड भेटू शकतं तुतारीला, अमोल कोल्हे यांना इकडून लीड भेटू शकतं चाळीस गावातून चार पाच हजाराचं. ते लीड आंबेगाव तालुक्यात गेल्यावर तुटणार आहे. बरं, तुटणार यासाठी की इथले जे गावं असतात हजार मतदान आहे, कोणचं बाराशे मतदान आहे, कोणचं दोन हजार मतदान आहे. दोन हजार मतदानापैकी काही गावांमध्ये आठशे मतदान झाले घड्याळाला, काही गावां त्याच गावामधलं असणार समजा तेवीसशे चोवीसशे मतदान झालं असेल तर हजार मतदान घड्याळाला झाले, मग तीनशे चारशे मताचा फरक आहे प्रत्येक गावात. मग असं या सगळ्या गावांचा मताची जी बेरीज जर केली काही काही गावांनी तर काही काही मोठी गाव आहे, समजा कवट्यासारखं गाव आहे, कवटे कवट्यासारख्या गावामध्ये घड्याळाला जास्त मतदान झाले. अशी जी गावं आहेत काही, त्या गावांमधून काय होऊ शकतं, हे लीड बाकीचं तुटू शकतं, पण तो जेमतेम चार पाच हजाराचा तो आकडा असू शकतो. म्हणजे चार पाच हजाराचं लीड आंबेगाव तालुक्यातून आंबेगाव तालुक्यामध्ये गेल्यावर ते कमी होऊ शकतं. मग इकडं पुढं मावळ मावळचा पट्टा असेल, मावळमध्ये जास्त करून घड्याळ चाललं, घड्याळ जास्त करून मतदान दिलं लोकांनी, म्हणजे आदिवासी लोकांनी. त्यामुळे आंबेगाव तालुक्यामध्ये पंधरा ते वीस हजाराच्या दरम्यान शिवाजी आढळराव पाटील यांना लीड असू शकतं.
याच्या व्यतिरिक्त याच्यापेक्षा जास्त लीड भेटू शकत नाही. आणि जर आंबेगाव तालुक्याने जास्त लीड दिलं तर ते पंचवीस हजारापर्यंत जाऊ शकते, याच्यावर लीड नाही आहे. पण जे मोठी गावं आहेत, मंचर आहेत, घोडेगाव आहेत, ह्या गावांनी जास्त करून घड्याळाला मतदान झाले आहे. पिंपळगाव असन, चांडोली असन, काही काही गावांमध्ये तर बूथच लागले नाही. लांडेवाडी, निरगुडसर इकडं, म्हणजे अशा काही गाव, असे खूप गाव आहेत ते गावांनी बूथच लागलेले नाहीत, त्यामुळं आंबेगाव तालुक्यामध्ये लीड भेटणार आहे हे मात्र निश्चित. पुढे आपण जाऊया खेड तालुक्यामध्ये. आता खेड तालुक्यातला विषय मोठा गंभीर आहे. गंभीर यासाठी म्हणावं लागेल, सर्व नेते एका बाजूला, विद्यमान आमदार एका बाजूला. म्हणजे दिलीपांना जे दिलीपांना मोहिते पाटील आहेत, जे आत्ता आमदार आहेत अजित पवार गटातील, ते आमदार एका बाजूला होते व सर्व जे ठाकरे गटातील असतील, शरद पवार गटातील असतील, असे सर्व जुने शिवसैनिक असतील, उद्धव ठाकरे गटातील शिव शिवसैनिक, असे सर्व नेते एका बाजूला आहेत. मग गेल्या वेळेस भाजपमध्ये असून जे अपक्ष सुद्धा लढले होते ते अतुल देशमुख असतील, ते सुद्धा आता तुतारीमध्ये शरद पवार गटामध्ये गेलेले आहेत. त्यावेळेस त्यांना काहीतरी मला वाटतं चाळीस का पंचवीस हजाराच्या प्लस मतदान झालं होतं, असं म्हणजे एक आकडा आहे, त्याचा पूर्ण माहिती नाही अजून आम्हाला, मी आम्ही घेतलेली नाही माहिती पूर्ण, पण चाळीस पन्नास हजारापर्यंत त्यांना त्यांनी मतदान घे घेतलं होतं त्यावेळेस मी अपक्ष उभं राहून, म्हणजे त्यांची ताकद ते जास्त करून आहे. मी अतुल देशमुख यांचे मी काही गावं त्यांची स्वतः त्या गावांवर वर्चस्व आहे, त्या गावांचं त्यांचं मतदान हे आहे. शिवसेनेचे काही नेते असतील, बाबाशेठ राक्षे असतील, बाबाशेठ काळे असतील, असे मोठे नेते आहेत, हे ते विरोधात आहेत सर्व. त्यामुळं खेड तालुक्यामध्ये कमीत कमी पंचवीस हजाराचं ते सॉरी कमीत कमी वीस तर जास्तीत जास्त पंचवीस हजाराचं लीड डॉक्टर अमोल कोल्हे यांना शंभर टक्के जाणार. त्याच्यामध्ये परत जातीचं समीकरण आलं, जातीच्या समीकरणामुळं डॉक्टर अमोल कोल्हे यांचं पारडं जास्त जड आहे खेड तालुक्यामध्ये. पण दुसरा आपण दुसरा मतदारसंघ घेऊया, शिरूर हवेली. शिरूर हवेली मतदारसंघामध्ये जास्त करून म्हणजे आता जे विद्यमान आमदार आहेत ते आमदार हे शरद पवार गटातील आहेत. म्हणजे शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये एकच आमदार असा आहे का तो शिरूर शरद पवार गटामध्ये आहेत. बाकीचे जे असणारे पाच विधानसभा आहेत, म्हणजे आपण हडपसर असन, हडपसरला आपले चेतन तुपे आहेत, भोसरीमध्ये ते राष्ट्रवादीतील शरद पवार गटातील, भोसरीमध्ये महेशदा लांडगे आहेत, महेश लांडगे हे भाजपमधील आहेत. परत तुम्हाला सांगतो खेड खेड आळंदी असन विधानसभा मतदारसंघ, त्याच्यामध्ये असणारे दिलीपांना मोहिते हे अजित पवार गटातील आहेत. तुम्हाला सांगतो परत इकडे असणारे अशोक बापू पवार हे शरद पवार गटातील आहेत. आंबेगाव तालुक्यातील दिलीपराव वळसे पाटील हे अजित पवार गटातील आहेत आणि जुन्नर तालुक्यातील अतुल बेनके हे अजित पवार गटातील. म्हणजे असे पाच आमदार हे महायुतीचे असून एकच आमदार हा <coughs> शरद पवार गटातील आहे. त्यामुळे महायुतीची ताकद इथं कागदावर मोठ्या प्रमाणात दिसते.
म्हणजे कागदावर सगळ्यात ताकद जास्त आहे महायुतीची, परंतु ती मतदानात उतरणार का हे मोठा प्रश्न ह्या चार तालुक्यात निर्माण झाला आहे. कारण का चार तालुक्यात कागदावर जरी ताकद असली तरी कागदावरील ताकद ही मतदानात उतरणार नाही असं तरी सध्याचं चित्र आहे. आता शिरूर हवेलीचा विषय जर आपण घ्याल तर घोडगंगा साखर कारखान्यामुळं अशोकबापू पवार यांच्यावर लोक नाराज आहेत. मांडंग फराटा असतील म्हणजे ज्या ज्यांच्या कारखान्यामध्ये ऊस होते असे सभासद नाराज आहेत, लोक नाराज आहेत, शेतकरी नाराज आहेत. <coughs> त्यामुळे काय होतं, अशोकबापू पवार यांच्या विरोधाभासामुळं मतदानाचा टक्का अमोल कोल्हे यांचा घसरू शकतो. त्यामुळे शिवाजी आढळराव पाटील यांना दहा हजाराचं लीड तिथं असू शकतं. त्यानंतर दहा हजाराचं लीड असू शकतं. किंवा हा जरतरचा विषय म्हणजे जर शहरी भागामध्ये आपण जर पाहिलं तर शिरूर शिरूरमध्ये शिरूर शहरामध्ये बरं का, शिरूर शहरामध्ये हे घड्याळाला जास्त मतदान झालेलं आहे, जास्त घड्याळाला मतदान झालेलं आहे. परत तुम्हाला सांगतो <coughs> आपल्या कारेगाव असन, रांजणगाव असन या ठिकाणी घड्याळाला जास्त मतदान झालेलं आहे. त्यामुळे दहा हजाराचं लीड हे आढळराव पाटील यांना असू शकतं किंवा चार ते पाच हजाराचं लीड हे अमोल कोल्हे यांना असू शकतं, असं सध्या चित्र आहे. बरं, काही जाणकारांच्या मते असंही पण आहे की पंधरा हजाराचं लीड हे अमोल कोल्हे यांना यांना शिरूर लोक हवेली मतदारसंघातून आहे. परंतु लोणीकंद असन, इकडले सर्व गावे लोणीकंदमध्ये प्रदत्त कंद असतील, इकडे यांची ताकद मोठ्या प्रमाणात आहेत. म्हणजे वैयक्तिक त्यांचं स्वतःचं मतदान आहे, वय पक्षाची ताकद आहे, अशा ताकद त्यांनी लावून मतदान केल्यामुळं <clears throat> जास्त करून जास्त पारडं जड हे शिवाजीराव पाटलाचं शिरूर लोकसभा मतदारसंघातील आहे. परंतु काही जाणकारांच्या मते पंधरा हजाराचं लीड अमोल कोल्हे यांना भेटू शकतं. म्हणून हा जरतरचा विषय, हा जरतरचा विषय शहरी भागामधल्या मतदानावर सगळं डिपेंड आहे. परंतु नव्वद टक्के हे शिवाजी आढळराव पाटील यांना ते लीड असू शकतं. आणि जरी लीड आलं कोल्हेंना तरी तिथे सात ते आठ हजाराच्या इतक्याच फरकाने लीड असू शकतं, ज्या व्यतिरिक्त जाऊ शकत नाही. इकडे शिक्रापूरमध्ये आपले मंगलदास बांदल असतील, हे आता शिवाजी आढळराव पाटील यांच्या बाजूने जातीचं राजकारण पण होऊ शकतं. त्यामुळे सात ते आठ हजाराचा फरक असू शकतो, याच्या व्यतिरिक्त नाही. त्याच्यानंतर आपण जाऊया भोसरी मतदारसंघामध्ये. भोसरी मतदारसंघामध्ये जर पाहिलं तर दोन हजार एकोणीसला अडतीस हजाराचं लीड हे शिवाजी आढळराव पाटील यांना होतं. म्हणजे एकमेव असे मतदारसंघ होते ते ते दोन मतदारसंघ तर त्यांनी शिवाजी आढळराव पाटील यांना मताधिक्य दिलं होतं. तर दोन त्यावेळेस अडतीस हजाराचं मतदान होतं, पण ह्यावेळेस मतदानाचा टक्का वाढलाय. ह्यावेळेस डॉक्टर अमोल कोल्हे यांचे मतदार म्हणजे जे कार्यकर्ते असतील, जे बूथ प्रमुख असतील, अशी कोणीही ते ताकद नव्हती. कोणी ताकदीनिशी काम केलं नाही, कोणी त्यांना मतदाराला बाहेर काढलं नाही, कोणी मतदाराला बाबा काय आता काही काहींनी सुविधा केल्या, गाड्या आणायला, त्यांना बसायला, त्यांना सोडायला परत. आणि एक तिथे एक मोठा एक मुद्दा आहे, मुद्दा तो असा आहे, यू पी असन, बिहार असन, एम पी असन, इथून आपले जे स्वीट मार्टवाले असतात, म्हणजे राजस्थानी लोक आहेत, त्यांचे जे स्वीट मार्टचे दुकान असतात, हॉटेल असतात, असे जवळपास हजारच्या वर दुकान आहेत.
व समजून घ्या विषय, भोसरी मतदारसंघ असन, हडपसर मतदारसंघ असन, ह्या मतदारसंघामध्ये हजाराच्या वर म्हणजे जवळजवळ सोळाशे अशी दुकानं आहेत जी स्वीट मार्टची दुकानं आहेत आणि जे सगळे राजस्थानी, यू पी, एम पी आणि राजस्थान अशा इथल्या स आणि बिहारची अशा सगळ्या भैया लोकांची दुकानं आहेत स्वीट मार्टची. बरं, हे भैया लोक भाजप सोडून मतदान करते नाही कोणालाच. म्हणजे आपण राजस्थानचा जर विषय घेतला तर जेमतेम पंचवीस ते सव्वीस खासदार आहेत, सर्व भाजपचे आहेत. एम पीचे एक खासदार सोडला तर सर्व भाजप भाजपचे आहेत. गुजरातचा विषय घेतला सर्व भाजपचे खासदार आहेत. युपीचा विषय घेतला जवळ सत्तर खा खासदार भाजपचे आहेत. त्यामुळं इथले जे मतदार इथे आहेत जवळपास पंचावन्न हजार मतदार इथं आहे असा एक प्राथमिक अंदाज आहे. याच्यामध्ये जवळजवळ चा अडतीस ते चाळीस हजार मतदार झालेले आहे. म्हणजे शिरूर लोकसभा मतदारमध्ये या दोन मतदारसंघामध्ये चाळीस एक हजार मतदान झालेलं आहे. यातलं पंच्याण्णव टक्के मतदान हे भाजपमुळं शिवाजी आढळराव पाटील यांनाच होणार हे मात्र नक्की आहे. त्यामुळं भोसरी मतदारसंघामध्ये कमीत कमी सत्तर हजार प्लस मताधिक्य हे शिवाजी आढळराव पाटील यांना मिळू शकतं असा तरी प्राथमिक सर्वे अंदाज आहे. इथं असणारे महेशदा लांडगे असतील, इथं असणारे राहुल राहुल जाधव असतील, आता जे महापौर आहेत ते, त्यांच्या त्यांची जी ताकद आहे त्यांनी जे ताकदीचा पूर्ण वापर करून एकदम कामामध्ये झोकून घेतलं. गेल्या वेळेस तशी परिस्थिती नव्हती, गेल्या वेळेस एवढ्या ताकदीनिशी कोणतेच कार्यकर्ते उतरलेले नव्हते, पण ह्या वेळेस महिनाभर पंधरा दिवस आधीच प्रचार करून आधीच सर्व हे करून त्या टायमाला भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये महेश विलास शेठ लांडे असतील हे अमोल कोल्हे यांच्या बाजूने होते, परंतु विलास लांडे ह्यावेळेस घड्याळाच्या बाजूने असल्यामुळं तिथं विरोधकच कोणी नव्हतं भोसरी मतदारसंघामध्ये. त्यामुळे जातीचं थोडंफार समीकरण जर सोडलं तर भोसरी मतदारसंघामध्ये सत्तर हजार प्लस हे शिवाजी आढळराव पाटील यांना मताधिक्य मिळू शकतं. त्याच्यानंतर आपण विषय घेऊया हडपसर मतदारसंघाचा. हडपसर मतदारसंघामध्ये चेतन तुपे हे अजित पवार गटातील आमदार आहेत, ते सुद्धा एक लाखाच्या वर मुस्लिम मतदार आहेत. परंतु वंचितचा उमेदवार तिथं उभा केल्याने व वंचितच्या मुस्लिम उमेदवाराने तिथं कमीत कमी पन्नास ते साठ टक्के मतदार हे मुस्लिम मतदान मतदान खाल्लेलं आहे. काही मतदान झालेलं नाही, म्हणजे जवळपास मला वाटते साठ टक्के मतदान मुस्लिम झालेले आहे तिथं एक लाखाच्या मतदारापैकी. तर त्याच्यामध्ये जे मतदान खाल्ले म्हणजे खाल्ले म्हणजे जे वंचितला गेले ते वंचितला गेलेलं मतदान हे भाजपला कधी मतदान होणार नव्हतं. मग ही चॅटर्जी उमेदवार वंचितचा उमेदवार उभा जर राहिला त्याचा तोटा हा कायम यांनाच होतो, म्हणजे कोणाला महाविक महाविकास आघाडीलाच होतोय, महायुतीला होत नाही. कारण का जे मुस्लिम मतदार आहेत ते मुस्लिम मतदार हे भाजपला आता सध्याच्या याच्यामध्ये मतदान करणार नाहीत असं तरी सध्याचा प्राथमिक अहवाल असेल, सर्वे असेल. त्यामुळे जे वंचितला मतदान केले ते सर्व काही नुकसान अमोल कोल्हे यांचंच आहे. त्यामुळे जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस हजारापर्यंत मतदान हे वंचित खाऊ शकतं पूर्व पूर्ण इलेक्शनमध्ये, त्याचा फटका अमोल कोल्हेंना बसू शकतो. कमीत कमी पंधरा ते वीस हजाराचं लीड हे हडपसर मतदारसंघातून राहणार आहे. आता हडपसर मतदारसंघातून पंधरा ते वीस हजाराचं लीड जर राहिलं, तिथून पंधरा ते वीस हजार, सत्तर हजार भोसरी धरले आणि आंबेगाव तालुका पंधरा ते वीस हजार धरले, कमीत कमी एक लाख दहा हजार होते, पण आपण ग्राउंड फिगर एक लाख जरी पकडलं तरी आंबे जुन्नर तालुक्यातून वीस हजार, वीस हजाराच्या वर जात नाहीत, वीस हजार गेले तरी पंचवीस धरतील, पंचवीसच्या वर जात नाही. खेड तालुका जास्तीत जास्त पंचवीस हजार धरला तरी पन्नास झाला आणि शिरूर तालुका जरी पंचवीस धरला तरी पंच्याहत्तर झाला, तरीही शिवाजी आढळराव पाटील हे वीस ते तीस हजाराच्या मताधिक्याने निवडून येतात असा तरी प्राथमिक अहवाल व सर्वे आहे. त्यामुळं शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये शिवाजी आढळराव पाटील यांचं पारडं हे जडच आहे. आम डॉक्टर अमोल कोल्हे यांचं पारडं जरी आता जड नसलं तरी हा जरतरचा विषय असा आहे, जर भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये जर लीडाने लीड नाही मताधिक्याने जर फटका दिला, गेल्या वेळेस इतकंच जर मताधिक्य भेटलं तर मग शिवाजी आढळराव पाटील यांच्या विजया विजयामध्ये मी धक्का पोहोचू शकतो, त्यांचे स्वप्न थोडीच मिळू शकतात, मग अमोल कोल्हे यांचं पारडं जड होऊ शकतं. पण ते ते गणित सध्या तरी दिसत नाहीये, मताधिक्य वाढले, ग्राउंड लेवलला काम झाले, त्यामुळं आता शिवाजी आढळराव पाटील यांचं वर्चस्व जास्त दिसतं, म्हणजे मताधिक्य त्यांना जास्त मिळून भोसरी मतदारसंघामध्ये असा सध्या चित्र आहे. त्यामुळं एक नव्वद टक्के तरी शिवाजी आढळराव पाटील हे वीस ते तीस हजार मतांनी निवडून येऊ शकतात असा Pune breaking न्यूजचा सर्वे आहे, असा काही पत्रकारांचा सर्वे. हा सर्वे करताना <clears throat> आम्ही असा आमचा स्वतः वैयक्तिक केलेला नाही आहे. मी पहिल्यांदा तुम्हाला सांगतो, जुन्नरमधील पत्रकार असतील, जुन्नरमधील राजकीय जे विश्लेषक असतील, राजकीय अभ्यासक असतील, राजकीय पक्षाचे नेते असतील किंवा ते स्वतः जुन्नरमधील अमोल कोल्हे यांच्या पक्षातील काही नेते असतील, आंबेगाव तालुक्यातील नेते असतील, सर्व पक्षाच्या नेत्यांना विचारून हा सर्वे झाला आहे. समजा जुन्नर तालुक्यातील जे तुतारी पक्षाचे नेते आहेत त्यांना जरी विचारलं तरी त्यांनी सांगितलं इतकं लीड भेटू शकतं. मग आता समजा जर बेनके साहेबांच्या नेत्यांना विचारलं तर ते म्हणू शकतात नाही इतकं लीड भेटू शकतं. मग आम्ही तो एक प्राथमिक अंदाज लावला, जेमतेम नेत्यांचं घेऊन आमच्या इथल्या चाळीस गावातील, तर मी चाळीस गावामध्ये राहतो, चाळीस गावातील आम्ही सर्वे तर सांगू शकतो आम्ही इथं राहत असल्यामुळे चार ते पाच हजार लीड तुतारीला असू शकतं. त्यामुळे असा सर्वे घेतल्यामुळं सध्या तरी शिवाजी आढळराव पाटील यांचं पारडं जड दिसतंय. हडपसर भोसरी मतदारसंघ भरघोस लीड देऊ शकतो त्यांना, त्यामुळे शिवाजी आढळराव पाटील हे निवडून येऊ शकतात असा तरी प्राथमिक अंदाज आहे. धन्यवाद. Pune breaking news, Yogesh Lange.